दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
राज्यातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला घवघवीत यश मिळाले. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार राज्यात आलं. मात्र गेल्या दहा महिन्यात महायुती सरकारमागचं वादाचं ग्रहण वाढतानाच दिसत आहे. सरकारमधील मंत्री, आमदारांच्या वर्तवणुकीमुळे जनतेमध्ये नाराजी आहे. त्यातच हिंदी सक्तीविरोधात पहिल्यांदाच ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आले. राज आणि उद्धव या दोन्ही नेत्यांची जवळीक वाढली, त्यामुळे सरकारची डोकेदुखी आणखी वाढली आहे. आता शेतकरी कामगार पक्षानेही महायुती सरकारविरोधात कंबर कसली आहे. येत्या दोन ऑगस्ट रोजी पनवेल इथे शेतकरी कामगार पक्षाचा अठ्ठ्याहत्तरवा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या मेळाव्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे उपस्थित राहून शेकापच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. अलीकडे शेकापचे जयंत पाटील यांनी शिवतीर्थ निवासस्थानी जात राज ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी राज यांना पक्षाच्या वर्धापन दिन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे आमंत्रण दिले होते. पनवेल इथे होणाऱ्या या मेळाव्याला राज्यभरातून हजारो कार्यकर्ते हजर राहणार आहेत. या सोहळ्याचा आढावा घेण्यासाठी अलिबाग येथील शेतकरी भवनात प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. याबाबत शेकापच्या प्रवक्त्या म्हणाल्या की शेतकरी कामगार पक्ष एक वेगळ्या भूमिकेत आगामी काळात काम करणार आहे. रोजगारासह वेगवेगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी लढा दिला जाणार आहे. जनतेचे प्रश्न शेकाप सोडविणार आहे. सध्याचे राजकारण अतिशय भयावह आहे. अनेक तरुणांना नोकरीचे गाजर दाखवले जाते, परंतु त्यांना वेतन दिले जात नाही. नोकरीवर असत्यांच्या प्रश्नांकडे लक्ष देण्यास सत्ताधाऱ्यांना वेळ नाही. Honey trap, dance bar, online रमीमध्ये नेते मग्न आहेत. अलिबागसह अनेक भागातील रस्त्यांची अवस्था बिकट झाली आहे. खड्ड्यांमुळे अपघात होऊन जीवितहानी होत आहे, असं त्यांनी सांगितलं आहे. दरम्यान मराठी भाषा, मराठी माणसासोबतच राज ठाकरे ग्रामीण भागातील शेतकरी, कामगार यांच्या प्रश्नांना या निमित्ताने हात घालण्याची शक्यता आहे. हिंदी सक्ती मुद्द्यावरून राज ठाकरे यांनी आक्रमक भूमिका घेत सर्व पक्षांना मराठी भाषेसाठी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. राज ठाकरे यांच्या आव्हानाला उद्धव ठाकरेंसह काँग्रेस, राष्ट्रवादी, शेकाप, माकप यांसारख्या विविध पक्षांनी प्रतिसाद दिला होता. पाच जुलैला राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावरून मोर्चाची घोषणा केली. मात्र त्याआधीच सरकारने हिंदी सक्तीचा जी आर रद्द करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे या मोर्चाचे रूपांतर ठाकरे बंधूंच्या विजयी मेळाव्यात झाले होते. त्यानंतर हे दोन्ही बंधू एकत्र येतील अशी दाट शक्यता निर्माण झाली. त्यात आता शेकापच्या व्यासपीठावर जात राज ठाकरे कार्यकर्त्यांना काय मार्गदर्शन करणार हे पाहणे गरजेचे आहे. lokshakti live news bureau, Alibag.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.